समीरभाई शेख यांच्या पुढाकाराने अजमेर दर्शनासाठी 100 नागरिक रवाना. प्रभाग 11चा सामाजिक उपक्रम. समीरभाई शेख यांच्या फ्रेंड सर्कलच्या वतीने प्रभाग क्रमांक 11 मधील 100 नागरिकांना अजमेर शरीफ गरीब नवाज दर्ग्याच्या दर्शनासाठी रवाना करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन समीरभाई मुनशे यांच्या पुढाकाराने करण्यात आले होते. समीरभाई शेख हे नेहमी सामाजिक, राजकीय, आर्थिक कार्यात नेहमी अग्रसर असतात. त्यांच्या या सततच्या कार्यामुळे प्रभाग 11मध्ये त्यांचा चांगला प्रभाव आहे. त्यांनी आत्ताही या प्रभागातील 100 लोकांना मोफत दर्शनासाठी अजमेर शरीफला रवाना केले आहे. त्यांच्या या उपक्रमामुळे येथील लोकांनी त्यांचा सत्कार करून त्यांचा गौरव केला आहे. या कार्यक्रमाला समीरभाई मोनशे, आमिर सय्यद, बबलू रंगरेज, सद्दाम कुरेशी, अनिस शेख, युनुस शेख, जुनेद तांबोळी, इब्राहिम तांबोळी, जुनेद बागवान, अस्लम बागवान हे लोक उपस्थित होते.
आज आमच्या शहरात हे ख्वाजा अजमेर राजस्थान दर्गा येथील यात्रा निघणार आहे. आमचे स्पॉन्सर आहे समीर साहेब मुंशी, वार्ड क्रमांक 11, 813वा संदर उरुस तर्फे आम्ही सगळे झारातला चालले. आमचे साहेब मुंशी साहेब हे सगळे कार्यकर्त्याला आम्हाला प्रोत्साहन करीत असतात, स्पॉन्सर करीत असतात. आमचे तर्फे हे नम्र विनंती आहे, आपण बी यांना ओळखून घ्या. काय असलं तर यांना आठवण काढा. वॉर्ड क्रमांक 11 तर्फे आमचे हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला अजमेर यात्राला. धन्यवाद.
नगर शहर में अहमदनगर से अजमेर शरीफ जाने के लिए जनाब समीर भाई मुंशी इनके जानिब से इंतज़ाम किया गया है और 11 नंबर में हम जो वार्ड का नंबर 11 नंबर में समीर भाई मुंशी की जानिब से तमाम दो लग्जरी, दो कार वगैरह जा रही है और गरीब नवाज की ज़ियारत पे 813वें उर्स के मौके पर राजस्थान अजमेर शरीफ इस मकाम पे पहुंचाने की कोशिश की है समीर भाई मुंशी साहब ने.
धरती चौक यंग ग्रुप, समीर मुंशी फ्रेंड सर्कल, इनके तरफ से इन सब लोगों को अजमेर की यात्रा को 813वें संदल उर्स के मौके पे ले जा रहे हैं. वार्ड क्रमांक 11, समीर मुंशी फ्रेंड सर्कल की तरफ से. हाँ, बस बस.